देशात भाजपकडून सुरू असलेले राजकारण, विरोधकांना तुरुंगात टाकणे, मोदी-शहांची भविष्यातील धोरणं लक्षात घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार अध्यक्ष शरद पवार यांनी लोकसभेनंतर काही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील अशी राजकीय भविष्यवाणी केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी केलेल्या विधानावरून राजकारण तापलं आहे. शरद पवारांनी विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोचक वक्तव्य शरद पवारांना डिवचलं आहे. शरद पवारांना पक्ष चालवणं शक्य नाही, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये पक्ष विलीन करतील असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं आहे. फडणवीसांनी केलेल्या विधानानंतर राष्ट्रवादीकडून काय उत्तर येतं हे पाहावं लागणार आहे.
पक्ष काँग्रेसमध्ये सामील होतील असं पक्ष नाही, मग त्यांना असं म्हणायचं असेल की त्यांचा जो काही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो बहुतेक त्यांच्या डोक्यात असेल की काँग्रेसमध्ये विलीन करावा, तर ते काही नवल नाही. यापूर्वी देखील शरद पवार साहेबांनी अनेक वेळा पक्ष तयार केला आणि अनेक वेळा ते काँग्रेसमध्ये गेले. त्यामुळे त्यांनी हा संकेत दिला आहे की आता त्यांचा पक्ष कदाचित त्यांना चालवणं शक्य होणार नाही, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवार साहेबांचा पक्ष विलीन करतील.